हरी जय जय राम जय राम हरी जय जय राम हरी हरी जय जय राम राम कृष्ण जय
कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम जय राम कृष्ण
हरी
हरी जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी
हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल. बोला पुंडलिका हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज, सच्चिदानंद महाराज, अप्पा महाराज, बाबा.
जी धावाधाव आपल्याली जात प्रवृत्ती गंगा स्थिरावे सागरी. आपल्या प्रवृत्तीची गंगा जाऊन सागरामध्ये स्थिर होते. कुठल्या सागरामध्ये? भक्ती प्रेम रूपी सागरामध्ये ती जाऊन मिळते. पंचम पुरुषार्था श्री भक्ती जैसी. सर्व साधन जिथे खुंटून जातात तिथे भक्ती प्रेमाचा उदय होतो, भागवत धर्माचा उदय होतो, चैतन्य संप्रदायाचा उदय होतो. म्हणून खरं सांगू का, वारकरी संप्रदाय अथवा भागवत धर्म पचायला खूप अवघड आहे. वाटायला वाटते हे काय काय विशेष आहे त्याच्यात, कळलं की नाही? वाटायला असं वाटतं काय आहे विशेष, आपल्याला वाटतं काय मोठं आहे, पण जिथे आपल्याला वाटतो ना काय मोठं आहे, तिथे सगळं वर्म अडलेलं असतं. वर्म ते एक आहे दृढ धरावा भाव, जाणीव नागवणाडे निधी ठाव, कृपा तुका म्हणे आजी संती मागे केला उपाव, आणि मग सुखे मी निजलोगा शून्य सारून गेलो. गंमत बघा या अभंगाची. संसार अति दारुण, आपलं संसाराचे नावे घालून या शून्य. आणि इथे काय आहे? सुखे मी निजलो गा शून्य सारून गेलो. ही मोठी गंमत आहे. आम्ही गाडीत येताना आता बुद्धाची परंपरा शून्यवादी आहे आणि वारकऱ्याची परंपरा पूर्णवादी आहे. काही नाही हा शून्यवाद आणि सर्व आहे हा पूर्णवाद. विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आजी मी या दृष्टीने देखला. म्हणून ज्या वेळेला तुमची दृष्टी विठ्ठलाने भरील त्यावेळेला कमी काहीच वाटणार नाही. आणि जेव्हा ते नसेल, सिद्धार्थ जेव्हा रथ घेऊन गेला आणि दुःख बघितलं, जिकडे तिकडे दुःख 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 दुःख, राज्य त्याजलं, राजनत्व त्याजलं, सगळ्यातनं बाहेर पडला. कळलं का मला? मग आपण गोष्ट सांगतो, बौद्धी वृक्षाखाली बसले आणि प्रश्न विचारला, काय मिळालं? मिळालं काहीच नाही, गेलं. मिळालं काही नाही, पूर्ण आहे ते कळलं. फरक बघितला का? काय काय मिळालं ते कळलं. मिळायचे काय? मिळवणी मिळत त्याची असे, मिळालेलंच आहे. एकदा एक राजा होता, कळलं का? एकदा एक राजा होता आणि विरंगुळा म्हणून तो पत्त्याचा डाव, एकटे डाव मांडतात माहिती आहे ना तुला तुम्हाला? एकटे डाव सुद्धा माणसं खेळतात. तसा तो राजा, हे बरेच वेळा होतं, जेव्हा तुम्ही राजेपद महाराज पदाला पोचता तेव्हा तुमच्या बरोबर कोणी ओरत नाही, तुम्ही त्या पदावर शेवटी एकटे असता. त्या पदाशी तुम्ही कोणाची ताळमेळ तुमचा होऊ शकत नाही, ते पद तसंच असतं. त्या पदाच्या तुलनेत कोणी तुम्हाला उत्कृष्ट, तुमच्या शेजारी कितीही कोणी बसो, किंवा बसण्याचा प्रयत्न करू, पण नाही. तसा तो राजा पत्त्याचा डाव लावू लागला. मग इकडूनही मांडायचं आणि तिकडूनही पत्ते टाकायचे, आणि असं करत करत असा रंगात डाव आला आणि रंगात डावून त्यांनी गुलाम टाकला आणि डाव जिंकला स्वतःचाच. आणि जे जिंकून आनंदी झाला तो इतका आनंदला, इतका आनंदला, इतका आनंदला की बस, अरे वा क्या बात आहे, डाव जिंकला, डाव जिंकला. कोणी कोणी डाव जिंकला? एक लक्षात घ्या, राजा होता, राजनत्व अंगात होतं. नीट ऐका, राजनत्व अंगात होतं, पण गुलामानी जिंकला म्हणून आनंदात झाला. प्रतीती काय झाली? आणि मग नफा तोटा बघितला जातो. मग नफा तोटा बघितल्यावर हिशोब काय येतो तुमचा? काय येतो सांगा? तुम्ही म्हणत असाल आम्ही गाडी घेतली. तुम्ही म्हणाला काय सांगतात, घालून या शून्य, आमच्याकडे तर कोटीची बॅलन्स आहे. कोण म्हणेल आम्ही घर घेतलं, कोण म्हणेल आम्ही नवीन टीव्ही घेतले, कोण म्हणेल फ्रीज घेतला, कोण म्हणेल शेती घेतली. तुम्ही काय सांगता? शून्य. अरे एवढं करून रात्री झोप लागते का हे सांग, म्हणजे शून्य आहे का हे कळेल का? जे कमवलेलं आहे ते वाटे कसं लावायचं याच्यातच वेळ जातोय. मग तुमची इस्टेट कशाची? तुका म्हणे सुख समाधी हरिकथा. असा वर खाली सोडवणार अभंग. आपल्याला काही ते प्रासाला एक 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 जमत नाही, कारण हा गोलार्थ आहे, एका याच्यात अभंग संपणारा नाही. एक आठवडा सांगितलं तरी कमी पडेल. म्हणून काय सांगितलं, हिशोबात काय आलं, किती उरलं, किती बाकी राहिलं, बॅलन्स काय. तुकाराम महाराज म्हणाले खरं सांगू का भगवती, संसार म्हटलं की माझ्या लक्षात आलं काहीही फळ मिळू शकत नाही, म्हणून मी माझी सगळी खतावणी बुडवून टाकली. कालच सांगितलं ना, खतावणी सगळी बुडवून टाकली. ती वर काढायला पांडुरंग आला नाही, खतावणी काढायला वर आले होते पांडुरंग. मग कशाला दोन्ही वयाच जळी दगडा सहित वया तारियेला जैसा लाया. का कुठल्या वया तारल्या?
जगतातली माणसं आहेत ना, ती त्या वयाच्या मागे जातील, आणि जी सगळ्याचं शून्य आहे, हिशोब शून्य येतो हे कळल्यावर माणसं तिकडे जातील. संसाराचे नावे घालोनिया शून्य. म्हणून इथे जी माणसं आलेली आहेत ती भाग्यवान आहेत असं मी मानते. हा, असावं. तसं नसेल तर मग मला माहिती नाही. तसं नसेल तरी तुम्ही योग्य ठिकाणी आलेला आहात, कारण रोग्यासाठीच दवाखाना असतो. इथूनच तुम्ही घेऊन जा की शून्य कशाला म्हणावं आणि पूर्ण कशाला म्हणावं.